Palghar Lok Sabha निवडणुकीमध्ये आगरी सेनेने शिवसेना भाजप महायुतीला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. महायुतीचे उमेदवार खासदार rajendra gavit हे चांगले उमेदवार असून त्यासाठी त्यांना आपण पाठिंबा देत असल्याचे आगरी सेनेच्या नेत्यांनी जाहीर केले आहे. आगरी सेनेच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा प्रचार सुरू केला असून loksabha निवडणुकीपाठोपाठ होणाऱ्या विधानसभा निवडणुका, महानगरपालिका निवडणुका यामध्ये aagri sena bahujan vikas aaghadiच्या विरोधात काम करणार आहे असे आगरी सेनेकडून जाहीर करण्यात आले आहे. वसईतील भूमिपुत्रांचे प्रश्न सोडविण्याचे आश्वासन महायुतीने आगरी सेनेला दिले आहे. त्याचबरोबर vasai विधानसभा मतदारसंघात agri समाजासाठी महायुतीने जागा सोडावी, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वसईतून agri समाजाचाच आमदार निवडून येईल यासाठी आगरी सेनेने प्रयत्न सुरू केले आहेत. आत्तापासून आगरी सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी agri समाजाचा आमदार निवडून यावा यासाठी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे.
bahujan vikas aaghadiच्या विरोधात जाण्याचं कारण तुम्ही पाहिलं असेल, आज 30 वर्ष झाली त्यांची सत्ता आहे. 30 वर्षात या परिसरातला काय विकास झाला आहे? काहीच विकास झालेला नाही. मी ज्या गावात राहतो त्या गावात तर 8 वर्ष झाली महानगरपालिका आहे. पहिली गोष्ट तर महानगरपालिकेला आमचा विरोध होता. मग ती गावं जबरदस्तीने घेतली आणि त्या गावाचा विकास जर तुमच्याशी होत नसेल तर ती गावं घेण्याची गरजच काय होती? गावं घ्यायलाच नाही पाहिजे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आता तुम्ही ह्या पट्ट्यात आता बघितलं असेल, तुम्ही आता आले ज्या याच्यातनं रस्त्यातनं काय परिस्थिती आहे, रोड नाही, रोडची कंडिशन काय तुम्ही बघितली असेल. अनेक अनेक असे प्रश्न आहेत जे bahujan vikas aaghadiने करायला पाहिजे होते 30 वर्षात. फक्त hitendra thakur सांगतो की वसईचा विकास, वसईचा विकास. मला तुम्ही सांगा, आज पालघरचे जाऊन रस्ते बघा, तुम्ही वाडामध्ये जाऊन रस्ते बघा, तुम्ही वसईच्या बाहेर जाऊन बघा, प्रत्येक महानगरपालिकेने विकास केलेला आहे. मग virar vasai महानगरपालिकेने काय विकास केला आहे? ठेकेदार त्यांचेच, कॉन्ट्रॅक्टदार त्यांचेच, जी काय महानगरपालिकेची टेंडर निघतील तेही त्यांचेच. मग त्यांच्या विरोधात जाण्याशिवाय पर्याय मार्ग नाही आमच्याकडे काय राहिला. अनेक असे प्रश्न आहेत. आमच्या लोकांच्या जमिनीचा विषय घ्या. आज agri लोकांची जमिनीचा विषय बघा. vasai तालुक्यातला agri हा गरीब आहे. तुम्ही नवी मुंबईचा agri बघा, तुम्ही भिवंडीचा agri बघा, तुम्ही डोंबिवलीचा agri बघा, प्रचंड श्रीमंत आहे. पण आमच्या लोकांच्या जमीन एक कमी किमतीने घेऊन दादागिरी करून लोकांचे सातबारे म्हणजे पूर्ण पेमेंट नाही दिलं आणि सातबारे फिरवून घेतले तर गरीब लोक यांच्याबरोबर काय लढणार? तुम्ही पाहिलं असेल आता हे जे हितेंद्र ठाकूरचं कॉलेज आहे, मला एक सांगा, असं कुठलं कॉलेज आहे आजपर्यंत त्या कॉलेजला 200 एकर जागा लागते? मग इकडे कॉलेजच्या नावाने 200 एकर जमीन हडप केलेली आहे, त्याला एक वेगळा झोन टाकलेला आहे. आज लोकांना घर बांधायचं असेल तर ते त्यांना परमिशन नाही मिळू शकत. अशी परिस्थिती आमदारांनी करून ठेवली नाही hitendra thakur. त्याच्यामुळे आगरी सेनेचा ठाम भूमिका आहे की त्यांच्या विरोधातच काम करणार. खासदारकीला तर करणारच, आमदारकीला करणार, महानगरपालिकेला सुद्धा आमचा विरोध असेल.